आपण गेल्या पाच दिवसापासून श्री संत ज्ञानेश्वर माऊलींनी आपल्या ग्रंथराज ज्ञानेश्वरीच्या सुरुवातीला आलेल्या ज्या ओव्या आहेत, जे एक मंगलाचरण केलेलं आहे, त्यात ते त्यांचे आराध्य दैवत वाङ्मयीन गणपतीचे वर्णन करत आहेत. पण हे वर्णन फक्त एका देवतेचे नसून संपूर्ण वेद, वाङ्मय, तत्वज्ञान आणि ब्रह्म, शब्द ब्रह्म यांचे एकत्रित रूप गणेशातच माऊलींना दिसते. माऊली यात म्हणतात की हे गणपतीचे रूप कसे आहे आणि तेच आपण माऊलींनी जे मंगलाचरणात केलेल्या वीस ओव्यांमध्ये आढळून येते त्या ओव्या आपण पाहत आहोत. आतापर्यंत आपण गेल्या दोन पाच दिवसात दहा ओव्या अनुभवल्या असून आता आपण अकराव्या ओवीला सुरुवात करत आहोत. अकरावी ओवी आहे, तरी तर्क तोची परशु, नीतिभेदू अंकुशु, वेदांतु तो महारसु मोदकांचा. माऊली म्हणतात, मग तर्क हाच तुझा परशु कुऱ्हाड आहे, नीतीतील भेद समजावणे हाच जणू अंकुश आज्ञासूचक अस्त्र आहे आणि वेदांत हा तो एक महान रससार आहे जो मोदकासारखा गोड आहे. गणपतीचे अस्त्रे ही वेगवेगळ्या शास्त्र प्रकारातून दिसतात. जणू काही तर्कशास्त्र हे कुऱ्हाडीचे काम करते, नीतिशास्त्र हे नियंत्रणाचे काम करते आणि वेदांत हा सर्वात गोड अमृत तुझ्या हातातील मोदक आहे. माऊली पुढच्या ओवीमध्ये म्हणतात, एके हाती दंतू तो स्वभावता खंडितू, तो बौद्ध मत संकेतू वार्तिकांचा. अर्थात एका हातात तू जो दात मतलब दंत धारण करतोस, जो नैसर्गिकरित्या तत्वे खंडित करतो, बौद्ध मतांचा संकेत म्हणजे प्रतिनिधित्व करणारा आणि वार्तिक म्हणजे तर्कशास्त्र यांचा आहे. त्यांचा एक हात जणू काही जो भंगलेला आहे तो बौद्ध तत्वज्ञानाचे आणि तर्कवादाचे प्रतीक आहे. जे खोटे तत्व आहे त्याचं तो खंडन करीत आहे. रामकृष्ण हरी.
गुणत्रयातीतः त्वम् अवस्था.